खान या शब्दावरून सध्या भारतीय जनता पार्टीनं ठाकरे बंधूंना डिफेंड करण्याचं ठरवलेलं आहे. हिंदुत्वाची भूमिका कुठं गेली, अमुक तमुक म्हणत ठाकरे ब्रँड संपलेला आहे असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली आणि त्याच्यानंतर असे काही भाजपने एक हवा सोडली की शिवसेनेची जर का उबाठा गटाची सत्ता आली तर खान नावाचा माणूस किंवा मुस्लिम समाजातील व्यक्तीला मुंबईचा महापौर करण्याची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली आहे असं बोलून भारतीय जनता पार्टीने नक्कीच आपल्यासमोर अजून चार आव्हानं निर्माण करून ठेवलीत एवढं मात्र नक्की आहे. आता ते कसं हा पाहण्यासाठी शेवटपर्यंत आपला व्हिडिओ पहा. मित्रांनो, मुंबईमध्ये प्रचंड राजकीय ताकद आहे मित्रांनो, कारण मुंबईमधील जे बजेट आहे ते बजेट म्हणजे एखाद्या देशाचं सुद्धा बजेट नसतंय. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका आहे. जवळजवळ 50,000 कोटी रुपयांच्या ठेवी, नुसत्या मुंबई महापालिकेची ठेवी 50,000 कोटी रुपयाच्या आहेत. विचार करा, ह्या मुंबई नगरीमध्ये किती रेस्टॉरंट्स आहेत, किती बार आहेत, किती पब्स आहेत, किती इंडस्ट्रीज आहेत, किती IT hub आहेत, समुद्रामार्गे येणारे किती डॉक्स आहेत, त्या माझगाव डॉक असेल किंवा वेगवेगळी पर्यटन स्थळं, नवनवीन बांधकामासाठी मिळणाऱ्या परवानग्या, प्रचंड पैसा आणि प्रचंड चंदेरी दुनिया म्हणून मुंबई नगरीकडं किंवा मुंबई देवीकडं पाहिलं जातं, या शहराकडं पाहिलं जातं. मग महाराष्ट्रामध्ये जर सत्ता नसेल तर मुंबईवरती होल्ड ठेवणं याच्यावरती प्रत्येकाचा डोळा असतो. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रापेक्षा मुंबईवरती लक्ष अधिक केंद्रित कायम केलं होतं, कारण त्यांना माहिती होतं एक वेळेस महाराष्ट्रावरती सत्ताचा होल्ड नाही मिळाला तर चालेल, परंतु मुंबईवरती जर का आपला होल्ड आला तर आपल्याला महाराष्ट्रावरती होल्ड ठेवण्यास फार अवघड जाणार नाही. आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं देखील महाराष्ट्र ताब्यात घेतला, परंतु मुंबईमध्ये मात्र शिवसेनेला कायमच मोकळी ठेवली होती, कारण काँग्रेस राष्ट्रवादी हा सहकाराचा बालेकिल्ला आहे. ऊस साखर कारखाने, दूध संघ, पतपेढ्या, बँका ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसची मक्तेदारी होती आणि शहरामधील जो पट्टा आहे तो शिवसेनेची मक्तेदारी होती आणि त्यामुळं कोणी कोणाच्या आड जायचं नाही अशा पद्धतीची भूमिका होती. परंतु भारतीय जनता पार्टीचा ज्यावेळेस एक सर्वात शक्तिशाली महाराष्ट्रातील पक्ष म्हणून 2014पासून जो उदय झाला त्यानंतर मात्र भाजपनं कोणत्याच ठिकाणी कुणालाही सोडायचं नाही अशीच भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यातूनच भाजपनं मुंबई महापालिकेसाठी प्रचंड मोठ्या ताकदीनं उतरण्याचं ठरवलं आहे. हे असताना त्यांनी काल असं म्हटलं की खान नावाचा महापौर शिवसेना उबाठा गट करणार आहे का? मित्रांनो, याच्यातून असं लक्षात आलेलं आहे की भाजपनं स्वतःच्याच अंगावरती शिंतोडं उडवले. त्याचं कारण म्हणजे मुंबईमध्ये जो मराठी टक्का आहे तो मराठी टक्का जवळजवळ 30% धरून चला.
थोडा 1-2% कमी जास्त, पण ॲव्हरेज 30%. अधिक मुस्लिम टक्का जो आहे तो जवळजवळ 15%च्या आसपास आहे. 30 अधिक 15 45 आणि अजून थोडाफार अल्पसंख्याक वगैरे जवळजवळ एक 50%. मित्रांनो, मराठी अधिक मुस्लिम अधिक दलित ह्या तिघांचं समीकरण करण्याच्या तयारीमध्ये ऑलरेडीच उद्धव ठाकरे गट होता. मनसेला सोबत घेऊन मराठी मताचं विभाजन टाळायचं, मराठी मताचा एक गटा मतं मिळवायची आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे गटांच्या मागं मुस्लिम समाजाचा एक गट्टा मतदान होणार आहे हे उद्धव ठाकरेंना जाणून आहे. परंतु काल ज्या पद्धतीनं भाजप बोललं त्यानंतर मुस्लिम मतं 100% उद्धव ठाकरे गटाला मिळणार हे शिक्कामोर्तब झालेलं आहे. कारण त्याच्यातून असं लक्षात आलेलं आहे की भाजपनं ठरवलेलंच आहे की मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंच्या पाठीशी येत आहेत हे भाजपला कळून चुकलेलंच ती कालची एक पोचपावती होते. आता खान महापौर करणार, खान किंवा मुस्लिम समाजाला महापौर करणार का नाही हा प्रश्न वेगळा, परंतु याच्यातून अधोरेखित काय होतंय की मराठी मतासोबतच मुस्लिम मतंसुद्धा त्यांना सांभाळण्याचं किंवा मुस्लिम मतंसुद्धा आपल्याकडे खेचून घेण्याचं उद्धव ठाकरे गटाचं तंतोतंत प्रयत्न सुरू आहेत. आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल यांनीसुद्धा अप्रत्यक्षपणे या निवडणुकीत ठाकरे बंधूंना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी जरी राज ठाकरे हिंदुत्ववादी असतील, कट्टर हिंदुत्व त्यांनी पुकारलं असेल, तरी उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व हे सौम्य आहे. हिंदुत्वासोबतच त्यांचं हिंदुत्व असं आहे की त्या हिंदुत्वाचा मुस्लिम समाजाला इम्पॅक्ट होत नाही, अशा पद्धतीची वेगळी सरी त्यांनी 2019पासून धरली महाविकास आघाडीचं सरकार आल्यापासून. आणि त्यामुळं झालंय काय की मुस्लिम अधिक मराठी आणि थोड्याफार प्रमाणामध्ये इतर हिंदी भाषिक, मग त्याच्यामध्ये थोडेफार जे भाजपला मानत नाहीत असे बाहेरचे परप्रांतीय, ह्या टक्का मिळून मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधूंना सत्ता मिळवण्यास कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही सध्याच्या कंडिशनला, असंच दिसतंय. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीने जे वाक्य बोललं की तुम्ही खानाला महापौर बनवणार का, ह्याच्यातून मुस्लिम समाज आपोआपच उद्धव ठाकरेंच्या पाठीशी एक गट्टा सरकल्याचं कालचं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं हे समीकरण म्हणजे ठाकरेंना न काही करताच फुलटॉस मिळालेला आहे आणि त्या फुलटॉसवरतीच ठाकरे बंधू सिक्स मारतील आणि मुंबईवरती सत्ता हस्तगत करतील असे सध्याचे चिन्ह आहेत. तुम्हाला काय वाटतं, मुंबईवरती सत्ता मिळवण्यास ठाकरे बंधूंना कशा पद्धतीनं आव्हान असणार आहे? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.